नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आज आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसच्या ज्या काही पदांच्या परीक्षा संपलेल्या आहेत त्यांचे निकाल जे जे जाहीर झाले त्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही निकाल पाहिले होते, पण गेल्या काही दिवसांमध्ये आणखी निकाल प्रसिद्ध झालेले आहेत, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. आणखी महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी की नॉन पेसामधील हॉल तिकीट जे आहे ते अवेलेबल झालेले आहे. अजून जर तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर I B P एसच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तेवीस जुलैपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि पुढीलही लवकरच प्रसिद्ध होतील. वेळापत्रक जरी पाहिलेलं नसेल तरी वेळापत्रक पाहून घ्या. तुम्ही जर नॉन पेसामध्ये फॉर्म टाकलेला असेल तर त्याचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे. तर आज पाहूया आपण आपले निकाल. तर पहा मित्रांनो, ज्या काही निकाल प्रसिद्ध होतात त्याच्या आपण पीडीएफ टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून देत असतो, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. हा आपण आरोग्य सेवकसाठी सेपरेट ग्रुप तयार केला होता, पण झेडपीचे जे जे या ठिकाणी निकाल लागलेले आहेत त्या सर्वांचे पीडीएफ अवेलेबल करून दिलेले आहेत, किंवा तुम्ही जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा ते डाउनलोड करू शकता, ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज भरलेला असेल. तर पहा, सर्वात प्रथम निकाल लागलेला आहे नागपूरचा आरोग्य सेवक, सोलापूर सुद्धा लागलेला आहे. नागपूरपासून आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहा, आरोग्य सेवक नागपूरचा सुद्धा निकाल लागलेला आहे, तसेच आरोग्य सेवक सोलापूरचा सुद्धा निकाल लागलेला आहे, आरोग्य सेवक सांगलीचा सुद्धा निकाल लागलेला आहे. तर पहा, हे कोणते आरोग्य सेवक आहे? आपल्याला माहितच आहे की आरोग्य सेवकचे चाळीस टक्के आणि पन्नास टक्के अशी विभागणी दोन पोस्टमध्ये करण्यात आली होती. त्यापैकी चाळीस टक्क्याचे पेपर जे आहे ते अगोदर झालेले होते आणि नंतर पन्नास टक्क्याचे पेपर झालेले होते. त्यामुळे आता चाळीस टक्क्याचा निकाल जो आहे तो जाहीर होत आहे आणि यानंतर आपल्याला पन्नास टक्क्याचे निकाल सुद्धा दिसू शकतात. त्यासोबतच ग्रामसेवक सुद्धा निकाल लवकरच जाहीर होतील. तर पहा, सांगलीचा सुद्धा लागलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं सातारा, साताऱ्याचा लागलेला आहे. नंतर पहा, बीड जिल्हा परिषद आरोग्यसेवक चाळीस टक्के सुद्धा लागलेला आहे. जालना आरोग्यसेवक चाळीस टक्के सुद्धा लागलेला आहे. परभणीचा सुद्धा लागलेला आहे. हे मी फक्त तुम्हाला जिल्हा सांगतोय किंवा जिल्हा परिषदचे नावं सांगतोय, ज्या ज्या जिल्ह्याचे प्रसिद्ध झाले त्या त्या जिल्ह्याचे, कारण की वारंवार आपल्याला मेसेज येत असतात की सर या जिल्ह्याचा लागला का, त्या जिल्ह्याचा लागला का. तर आतापर्यंत ज्या ज्या जिल्ह्यांचे प्रसिद्ध झाले त्या सर्वांचे या ठिकाणी आपण नावं बघतोय. नंतर पहा, गोंदियाचा लागलेला आहे आरोग्यसेवकचा. आणि हे जे आहे हे वेळापत्रक आहे नॉन पेसामध्ये. तुम्ही जर नॉन पेसामध्ये अर्ज भरलेला असेल, ज्याचं वेळापत्रक बाकी होतं, ज्याची परीक्षा सुद्धा बाकी होती, त्याचं हे वेळापत्रक आहे. मुख्य सेविका अठरा जुलैला आहे. आरोग्य परिचारिका किंवा आरोग्य सेविका आपण ज्याला असं म्हणतो ते अठरा या ठिकाणी पहा एकोणवीस जुलैला आहे. आरोग्यसेवक चाळीस टक्के आहे बावीस तेवीस जुलैला आणि आरोग्यसेवक पन्नास टक्के आहे तेवीस व चोवीस जुलैला. तर अशा पद्धतीचं हे वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे आणि ग्रामसेवक त्याच्यानंतर आहे. तर पहा, निकाल कोणकोणते लागलेले आहेत? नागपूर, सोलापूर, सांगली, सातारा, बीड, परभणी आणि जालना, गोंदिया इत्यादी निकाल लागलेले आहेत. तसेच खाली आणखी काही निकाल प्रसिद्ध झाले. तर पहा, धाराशिव जिल्हा परिषदेचा सुद्धा आलेला आहे आरोग्यसेवक. त्यानंतर आलेला आहे हिंगोली जिल्हा परिषद आणि हिंगोलीसोबतच आलेला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद. तर पहा मित्रांनो, आतापर्यंत आरोग्य सेवकचे जे काही निकाल जाहीर झालेले आहेत त्या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात पाहिलेली आहे. पी डी एफसाठी तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता. आणि महत्त्वपूर्ण असं म्हणजे ज्यांचा नॉन पेसामधील पेपर बाकी आहे त्यांनी आपलं प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड करून घ्यावं. वेबसाईटवर प्रवेशपत्र अवेलेबल झालेले आहे. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही ते कमेंट करू शकता, त्याच्यावर आपण नक्कीच पुढील व्हिडिओ घेऊन येऊ. किंवा जर काही छोटीशी अडचण असली तर तुम्ही मेसेजसुद्धा करू शकता टेलिग्रामला जॉईन होऊन. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. आता त्याच्यानंतर आणखी जर काही निकाल प्रसिद्ध झाले तर त्याची माहिती आपण ग्रुपला देऊच किंवा काही दिवसानंतर जेव्हा जास्त निकाल जर प्रसिद्ध झाले तर त्यावर आपण व्हिडिओसुद्धा बनवू. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.